पत्रकारास जीवे मारण्याची धमकी, राहुरीत निषेध. श्रीरामपूर येथील ज्येष्ठ पत्रकार व दैनिक जय बाबाचे मुख्य संपादक बाळासाहेब आगे पाटील यांना गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीकडून सोशल मीडियावर जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राहुरी तालुका पत्रकार मित्र संघाच्या वतीनं निषेध व्यक्त करत तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. सोळा ऑगस्ट रोजी आगे यांनी नशेच्या इंजेक्शनसह महिला अटक झाल्याची बातमी व एस डी पी ओंचा व्हिडिओ त्यांच्या इन्स्टाग्रामवर प्रसिद्ध केला होता. यात आरोपी गणेश मुंडेंचं नाव आल्यानंतर त्याच्या गणेश मुंडे ऑब्लिक तीनशे सात या खात्यावरून हे वृत्त डिलीट कर, नाहीतर तुला डिलीट करीन असा धमकीचा संदेश पाठवण्यात आला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर राहुरी तालुक्यातील मोठ्या संख्येनं पत्रकारांना सहभाग घेतला आणि यांचा निषेध नोंदवला. या घटनेमुळे सर्व पत्रकार समाजात संतापाची लाट उसळली आहे.
आमचे पत्रकार मित्र बाळासाहेब आगे यांना ज्या कथित गुंडाने धमकी दिली त्याचा सर्व पत्रकार तर जाहीर निषेध करतात करतातच, परंतु या पद्धतीने जर पत्रकारांच्या लिखाणावर अंकुश येत असेल तर पोलीस खात्याने या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करून अंमली पदार्थ विरोधी जो सप्ताह आहे तो चांगल्या प्रकारे साजरा करावा. अंमली पदार्थात पोलीस खातं कुठंतरी दहा गुटख्याच्या पुड्या आणि दोन देशी दारूचे बाटल्या धरण्यापेक्षा पोलीस खात्याने धरतानाच मॅफेड्रॉन अंमली पदार्थ मोठमोठे जमा होत आहेत त्याकडे लक्ष द्यावे. यातून युवा पिढी बरबादीकडे चाललेली आहे. पोलीस खात्याने अंमली पदार्थ नेमके कोणते याचा शोध घेऊन आधी याचा सर्वांचा बंदोबस्त करावा ही सर्व पत्रकारांतर्फे मागणी करतो आणि धमकीच्या ज्या घटना आहेत त्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करतो.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोलीस खात्यातर्फे अंमली पदार्थ विरोधी सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये श्रीरामपूरमध्ये एका ज्येष्ठ पत्रकाराने त्यांच्या वृत्तपत्रात अंमली पदार्थ सप्लाय करणाऱ्या एका गुन्हेगाराचं नाव छापलं. विशेष म्हणजे पोलीस खात्यानंच त्या गुन्हेगाराचं नाव सांगितलेलं होतं. पोलीस खात्याच्या सूत्रानुसारच ती बातमी लिहिली आणि त्या ज्येष्ठ पत्रकाराने वृत्तपत्रात बातमी छापल्यानंतर इंस्टाग्राममध्ये त्याची सोशल मीडिया अकाउंटला ती बातमी व्हायरल केली.
संबंधित अंमली पदार्थ सप्लाय करणाऱ्या गुन्हेगाराने त्यांना इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी दिली. तुम्हाला हे बातमी तात्काळ डिलीट करा, नाही तर तुम्हाला डिलीट करू, अशा पद्धतीनं त्यांनी धमकी दिली. श्रीरामपूरमध्ये गेली पस्तीस वर्ष वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करणारे ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब आगे यांच्यासारख्या पत्रकाराला अंमली पदार्थ सप्लाय करणारा गुन्हेगार की ज्याच्यावर तीनशे सात सारखे अनेक गुन्हे दाखल आहेत, तडीपार गुन्हेगार अंमली पदार्थाच्या केसच्या बातमीमध्येच धमकी देत असेल तर नगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ सप्ताह विरोधी सप्ताह हा साजरा कसा होतो हा प्रश्न आहे.